आज आपण बहुगुणी शेवग्याच्या पानांचा पौष्टिक आणि पोटभरीचा नाष्टा तयार करणार आहोत. शेवग्याच्या पानांना बहुगुणी असं का म्हटलं जातं, तर ह्या पानांमध्ये भरपूर जीवनसत्व असतात. अनेक प्रकारचे आजार बरे करण्याची क्षमता ह्या पानांमध्ये असते. त्यामुळे शेवग्याची ही पानं जी आहेत ती अतिशय पौष्टिक आहेत. चला तर मग आज आपण ह्याचा नाष्टा तयार करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेलं आहे शेवग्याची पानं. आता शेवग्याची पानं घेताना ती पोपटी कलरचीच घ्यायची आहेत, जी पानं कवळी असतात, जून पानं इथे वापरायची नाही आहेत. तर इथे मी ही पानं घेतलेली आहेत आणि ह्याची पानं जी आहेत ती आपल्याला ह्या देठांपासून वेगळी करायची आहेत. अशा पद्धतीने ही पानं सगळी सुट्टी करून घ्यायची. यानंतर याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचं आहे. तर इथे मी ही पानं स्वच्छ करून घेतलेली आहेत. आता साधारण 1 कप ही पानं असतील, याला आपण बारीक चिरून घेऊया. आता इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये ही बारीक चिरलेली पानं काढून घेते आहे. साधारण ही 1 कप पानं आहेत. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. यानंतर यामध्ये आपण घालणार आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्त्याची पानांचा ठेचा. तर इथे 5-6 मिरच्या, 1 इंच आलं, 4-5 लसूण पाकळ्या आणि 8-10 कढीपत्त्याची पानं ही मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहेत. यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर हे आहे ज्वारीचं पीठ पाव कप, हे आहे तांदळाचं पीठ पाव कप, यानंतर पाव कप बाजरीचं पीठ, यानंतर पाव कप बेसन घेतलेलं आहे आणि इथे घेतलेलं आहे अर्धा कप गव्हाचं पीठ. तर ह्यापैकी एखादं पीठ तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. चवीनुसार ह्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, 1 चिमूटभर इतकं हिंग घातलेलं आहे, जिरा पावडर अर्धा चमचा, धणा पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, 1 चमचा सफेद तीळ, ओवा अर्धा चमचा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि आता ह्यावर 1 चमचा कच्चं तेल घातलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं चोळून चोळून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि यानंतर थोडं थोडं पाणी घालून ह्याचा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर ह्याचं मस्त असं आपण पीठ तयार करून घेऊया. पीठ करताना ते चांगलं चोळून चोळून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाणी घालताना ते थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे मग पाण्याचा अंदाज येईल. तर इथे हे पीठ बघा मी तयार करून घेतलेलं आहे. याचा चांगला एक गोळा तयार करून घेऊया. अशा पद्धतीचं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याला विश्रांती न देता इथे मी अशा प्रकारची ही एक बॅग घेतलेली आहे. आता यावर तेल घातलेलं आहे आणि ते सर्व चोळून घेऊया. तुम्ही याऐवजी बटर पेपरचा वापर करू शकता किंवा कॉटनचा स्वच्छ कपडा इथे वापरू शकता. तर आज आपण इथे थालिपीठ तयार करणार आहोत. थोडासा पाण्याचा हात देखील मी लावून घेतलेला आहे. आता पिठाचा एक पोर्शन आपण काढून घेऊया. आणि चांगलं गोल करून घ्यायचं आणि ह्याचं आपल्याला थालिपीठ थापायचं आहे. तर हे थालिपीठ मी थोडंसं छोटंसंच तयार करणार आहे, कारण छोटी छोटी थालीपीठं आपल्याला तयार करायची आहेत. खूप मोठं असं थालिपीठ तयार करायचं नाही आहे. आणि ते थालिपीठ मी थापून घेते.
या पद्धतीने काठ सरळ करत आपल्याला हे थालिपीठ थापून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं हे थालिपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. जास्त जर पातळ केलं तर थालिपीठ तुटू शकतं, त्यामुळे मग थोडंसं जाडच ठेवायचं. वरून आता ह्यावर पांढरे तीळ घातलेले आहेत मी आणि पुन्हा एकदा ह्याला चांगलं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तीळ निघू नयेत. आणि ह्याला असे होल करायचे, म्हणजे थालिपीठ जे आहे ते व्यवस्थित शिजलं जातं आतपर्यंत. आणि आता हे थालिपीठ जे आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर हे थालिपीठ तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण ह्याला शेकून घेऊया. इथे मी घेतलेला आहे लोखंडी तवा, त्यावर थोडंसं तेल घालून घेते. तवा छान गरम करून घ्यायचा आहे. यानंतर यावर हे थालिपीठ जे आहे ते आपण घालूया. तर हे बघा, हातावरच ही बॅग अशी काढून घ्यायची आणि हे थालिपीठ यावर आपण घातलेलं आहे. आता मध्यम आचेवर हे थालिपीठ मस्त असं शिजवून घ्यायचं. दोन्ही बाजूने अगदी तांबूस रंग येईपर्यंत चांगलं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. अतिशय Paushtik Nashta आहे, पोटभरीचा आहे, शिवाय स्वादिष्ट आहे. तुम्ही जर खेडेगावामध्ये गेलात तर प्रत्येक घराच्या समोर एक तरी शेवग्याचं झाड असतं, पण आपण फक्त शेंगांचा वापर करतो, बाकी कुठल्याच गोष्टींचा वापर करत नाही. ही शेवग्याची पानं इतकी पौष्टिक आहेत, ह्याच्या फुलांचा देखील चांगला उपयोग होतो. त्याची भजी तयार करू शकता किंवा असंच थालिपीठ पण तयार करून घेऊ शकता. तर आता हे थालिपीठ बघा, मी दोन्ही साईडने चांगलं असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. शिवाय हे तितकंच स्वादिष्ट असं थालिपीठ तयार होतं. याच पद्धतीने आपण दुसरं एक थालिपीठ तयार करून घेतलेलं आहे, ते देखील आपण मस्त असं दोन्ही साईडने भाजून घेणार आहोत. शेवग्याच्या पानांचे फायदे तुम्ही यूट्यूबवर सर्च करून बघा, तुम्हाला ह्या पानांचे फायदे किती आहेत ते लक्षात येईल. आणि निसर्गाने आपल्याला हे मोफत सर्व दिलेलं आहे, तरीसुद्धा आपण त्याचा उपयोग करत नाही. चला तर मग शेवग्याची पानं भेटली तर अशा पद्धतीचा नाश्ता तयार करून बघा, अतिशय स्वादिष्ट नाश्ता आहे. मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तयार करून घेऊ शकता. दहीसोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही ह्याचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.